आषाढी एकादशीच्या पावन निमित्ताने शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल आणि महाविद्यालयाच्या वतीने वारकरी परंपरेचे सोळावे वर्ष भक्तिमय वातावरणात साजरे करण्यात आले. आनंद विश्व गुरुकुल रघुनाथ नगर येथून या पालखी सोहळ्याचं प्रस्थान करून रायलादेवी तलाव येथील दत्त मंदिर येथून परिक्रमा पूर्ण करण्यात आली. विद्यार्थ्यांसह शिक्षक वृद्धांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून हरिनामाचा जयघोष करत पालखीचे स्वागत केले. दिंडी सोहळ्यात रामकृष्ण हरीच्या गजरात परिसर भक्तिमय झाला होता. सहभागी विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामात रंगून गेलेले भक्तिमय नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व पदाधिकारी, शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे सर, ज्येष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या व संस्थेच्या सदस्या डॉक्टर हर्षला लिखिते मॅडम, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट सुयश प्रधान सर, आनंद विश्व गुरु गुरुकुलचे कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या संपदा कुलकर्णी मॅडम, तर प्राथमिक विभागाच्या प्राचार्या डॉक्टर वैदेही कोळंबकर मॅडम, नर्सिंग विभागाच्या प्राचार्या मयुरी पेंडसे, कौशल्य विकास विभाग समन्वयक मयूर गुप्ते यांच्या प्रेरणेतून हा दिंडी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या दिंडीने विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक जागृती घडवून एकात्मकता व सांस्कृतिक मूल्यांची शिकवण दिली. या दिंडी सोहळ्यात आनंद विश्व गुरुकुलच्या सर्व विभागातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध व भक्तिमय वातावरणात पार पडला.